नाही खरं म्हणजे सर्व आमच्या या पंचकुरेशीतील आलेले सर्व साधू संतांचा मी या तालुक्याचा आमदार या नात्याने मनापासून आभार मानतोय का त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित केल्यानंतर महामंडेश्वर असतील त्यांचे सर्व साधू संत असतील हे सर्व आले या महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो प्रत्येक निवडणुकीला अनमोल आशीर्वाद म्हणून आम्हाला मिळतोय आणि त्याचप्रमाणे जी आत्तापर्यंत काशीगिरी महाराज आपल्यामध्ये नाही आहे पण त्याचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्याचे साक्षी दयानंद महाराज असतील आमचे शास्त्रीजी असतील त्यानंतर ओंकरगिरी महाराज असतील आमचे कृष्णगिरीजी महाराज म्हणजे मी चार नावं घेऊ लागलो याचा अर्थ पण सर्व सर्व साधू संत महंत ना, नामदेव महाराज बी गेले आता येऊन हे सर्व महाराजांचा अनमोल आशीर्वादाचा दान आज सर्व बावीस आपल्या ज्या पंचायत समिती आहे आणि अकरा आमच्याकडे जिल्हा परिषद आहे या सर्वाला मिळाला त्याबद्दल मी सर्व महाराजांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांचा आशीर्वाद अशाच आमच्या पाठीशी राहावं ही त्यांच्या जे जे संस्थान आहे ते आचारसंहिता संपली की मी सर्व संस्थानाला स्वतः जाऊन भेट देईल तिथलच्या त्यांच्या त्यांच्या आडीअडचणी जाणून घेईल आणि त्यांच्या आदेशाचा पुढच्या चार वर्ष सेवक म्हणून काम करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही साहेब या सभेसाठी प्रचंड संख्येने लोक उपस्थित या सभेसाठी प्रचंड संख्येने लोक उपस्थित होते विरोधकांना हे आव्हान आहे का हे शक्ती प्रदर्शन मी खरं म्हणजे मी वी अपेक्षित ठेवलं नव्हतं की इतक्या हजारोच्या संख्येने जे आज सर्व कार्यकर्ते त्यामध्ये विशेषतः आमच्या महिला भगिनींची जी संख्या पाहिली तर फार मोठ्या प्रमाणावर होते हे साधू संतांचा विश्वास आणि मुर्डेश्वर संस्थांचा विश्वास या संस्थांना मी आत्तापर्यंत जे काही विकास आडाखडा तयार केला तो त्रिसष्ट कोटी रुपयाचा आहे भविष्यामध्ये तो शंभर कोटीपर्यंत जाईल कारण की हा रामकालीन हेमाडपंथी मंदिर आहे आणि हेमाडपंथी मंदिरांचे आमच्या सरकार हे पहिला सरकार आहे का हे जे काम करताना मी जे पाहिलं त्यामध्ये राजसत्ता आणि धर्मसत्ता या दोघाला एकत्रित करून मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील अजितदादा असतील या तिघांच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या या राज्यामधला हे पवित्र देवस्थान आमचा मुर्डेश्वर आहे आणि जसं आपण पाहिलं तर फरदापूरला छत्रपती शिवरायांचा शंभर कोटी रुपये खर्च करून आपण शिवश्रेष्ठी बनवणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम पार्कचं चा काम चालू आहे हे दोन्ही काम आपल्या या तालुक्यासाठी ऐतिहासिक आहे की जागतिक पर्यटकाला कोण छत्रपती शिवाजी महाराज होते कोण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते या महामानवाचा तंतोतंत महा तंतो तंतो माहिती जगाला मिळावी जा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी प फरदापूर ज्या जागतिक लेण्या आहे त्या ठिकाणी त्याच्या कामाची सुरुवात केली आणि ह्या सर्व जे काही राष्ट्रीय पुरुष असतात या कोणत्या जातीमध्ये कोणत्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतल्यापेक्षा ते आपल्या देशाचा मान सन्मान आहे हेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा स्वाभिमान आहे ओके okay, थँक्यू